माझं नाव सोनाली मच्छिंद्र गीते म्हणजे, आणि मी BComच्या सेकंड इयरला आहे. मध्ये 2 वर्ष गॅप झाला म्हणून थोडं, 2 नाही 1.5 वर्ष, 1.5-2 असं काहीतरी. त्यानंतर मी BCom करता करता आता इथं मास्टर डिप्लोमा करत होते आणि आता 6 मंथचा ॲडव्हान्स एक्सेल केलं आहे. त्यात मला 92% मार्क्स आलेत.
वा.
आणि मला हे जे 92 मार्क्स आलेत ना, तर एवढा आकडा हा 92चा तो माझ्या लाईफमध्ये म्हणजे आत्तापर्यंत जेवढे दिवस शिकत आले ना, तर त्या फर्स्ट टाईम भेटला एवढा. आणि ज्यावेळेस मला कळलं ना, तर इतका म्हणजे इतका आनंद झाला मला, तो माझ्या गगनात मावत नव्हता असा काहीतरी. आणि माझ्या घरीसुद्धा इतका सगळ्यांना आनंद झाला.
बरं, ठीक आहे. ओके, नाईस आणि खूप छान. कारण कसं असतं, मार्क चांगले मिळाल्यानंतर सगळ्यांनाच आनंद होतात.
हां.
कमी मिळाल्यानंतर पण बऱ्याच जणांना आनंद होतात, नाही होत. बरोबर, ठीक आहे, काय प्रॉब्लेम. पण मला सांगा मॅडम, तुम्हाला हे जे कम्प्युटरचे 92 मार्क्स मिळाले, तुमचा कम्प्युटरचा जो अनुभव होता, जो शुभम कम्प्युटरची बरोबरची जी जर्नी होती ती कशी होती, त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का?
हां. तर ज्यावेळेस फर्स्ट टाईम क्लास लावायला आले इथं, क्लास लावला, पण इथं सगळे अनोळखी, सगळे म्हणजे मुलं मुली एकत्र होते आणि सगळे मी फर्स्ट डे ज्यावेळेस मी आले त्यावेळेस गणपतीचा सीझन चालला होता, सगळे एकत्र खेळत होते. म्हणलं अरे यार काय चाललंय, म्हणलं हे खेळत येत एकत्र <laughs> असं मग माझी मोकरच अशी हार्टबीट वाढल्यासारखं, म्हणलं नको बाबा यांच्यात असं. पण नंतर सरांनी ॲडमिशन केलं, त्यांच्यात जाऊन बसले. फर्स्ट डे पहिल्या दिवशी नाही का असं वेगळंच वाटलं, दुसऱ्या दिवशी वाटलं. त्यानंतर मी असं खाडे करीत राहिले, एक दिवस जा एक दिवस नाही. पण नंतर इतकं इतकं म्हणजे मला वेगळं वाटायलाच नाही लागलं काही का. हे शुभम कम्प्युटर फॅमिली म्हणजे मला इतकं हक्काचं वाटायला लागलं ना, त्यातले त्यात सर म्हणजे वेगळं काहीच नाही, सर म्हणजे एकदम थोडक्यात सांगायचं एक फ्रेंड म्हणून, म्हणजे प्रत्येक स्टेपला मला सरांमध्ये प्रत्येक गोष्ट दिसली, एक फ्रेंड म्हणून, एक वडिलांचा आदर्श देण्यासारखं, म्हणजे सगळ्या प्रत्येक याच्यात सरांनी मला हे केलं, गायडन्स केलं. आणि मला जे आज 92 मार्क्स पडलेत ना, तर त्यात 100% म्हणजे 100% जे काही असेल ना ते सरांचं श्रेय आहे. एवढंच.
ओके, thank you त्याबद्दल. बरं मॅडम, आता कम्प्युटरचा तुमचा पहिला दिवस होता, तो पहिला दिवस माऊस हँडलिंग असो, कीबोर्ड असेल, बाकीचे समजा हे सगळं शोधणं, तर याचा शोध जसं तुमचा स्टेप बाय स्टेप वाढत गेला, तर असं वाटतं की आता तुम्ही एक फुल अँड फायनल तुमचे एक्झाम झाले तर तुम्ही एक कम्प्युटर चांगल्या पद्धतीने हाताळू शकता किंवा कुठं जर जॉब करण्याची वेळ आली तर तुम्ही जॉबसाठी एलिजिबल ठरू शकता असं तुम्हाला वाटतं का?
येस, 100%. कारण फर्स्ट डे जो होता माझा त्यावेळेस मला म्हणजे काहीच म्हणजे मला ते कीबोर्डवरचे की सुद्धा कळत नव्हते कुठं काय आहे. <laughs> मला काहीच म्हणजे काहीच जमत नव्हतं. एक वर्ड टाईप करायला मला 4-5 मिनटं तरी लागत होते ते की सापडायला. पण आता मी इतकी इझी सगळं हँडल करू शकते. आणि कुठं एखादा जॉब जरी लागला तरी मी करू शकते.
बरं, बरं. म्हणजे कम्प्युटरचा तर तुम्हाला चांगल्या प्रकारचं नॉलेज आलेलं आहे.
एकदम भारी, एकदम ओके.
येस. म्हणजे तुम्ही टॅली असेल, एक्सेल वगैरे असेल, बाकीचे डॉक्युमेंटरी वगैरे असतील, मेलिंग्स वगैरे असेल, तुम्ही सगळं करू शकता आता.
हां. हां, एकदम परफेक्ट करू शकते. थोडीफार मदत लागन, म्हणजे आता गॅपनी जर जॉब बीप लागला तर मग थोडंफार लागन, पण तसं सध्या तर एकदम परफेक्ट करू शकते.
हां, हां. हां. मदत लागू शकते. पण आता परफेक्ट करू शकता.
हां, पण मला या आधी वाटत नव्हतं, एक्झामच्या आधी मला वाटत नव्हतं मी करीन, पण ज्यावेळेस एक्झाम दिले ना त्यावेळेस कळलं, अरे अवघड काहीच नाही.
ओके सर. हां. हां, हां. सोपं आहे.
हां, सोपं आहे.
बरं. आणि दुसरा प्रश्न असा आहे की हा जर्नी तुमचा जो कम्प्युटरचा जर्नी होता, तर तो खूप छान, म्हणजे तुमचा एक्झामही चांगले गेले, चांगले तुम्हाला मार्कही मिळालेत आणि कम्प्युटरचं नॉलेजही चांगलं तुमचं गेन म्हणजे वाढलेलं आहे. तर शुभम कम्प्युटरमध्ये ट्रेनिंग घेताना तुमचं काय एखादा फीडबॅक आहे का? किंवा तुम्हाला त्यामुळं तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं मोटिवेशन मिळालं किंवा तुम्हाला कंटिन्युटी वाढण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं तुम्हाला सातत्य वाढण्यासाठी असं एक काहीतरी समजा एखादा व्ह्यू पॉईंट मिळाला, असं काही वाटतं का? त्याबद्दल सांगू इच्छिता का?
सर, फीडबॅक, व्ह्यू पॉईंट सगळं तुम्हीच आहेत, कारण तुम्हीच मला इतकं मोटिवेट केलं. जो क्लासचा पहिला दिवस होता ना, तर आजच्या लास्ट डेपर्यंत तुम्ही कायम शिकवताना म्हणा, एखादा दिवस असा काढून सगळ्यांना मोटिवेट करायचे आणि ते तुमचं मोटिवेशनल स्पीच ऐकून आहे सर, इतकं म्हणजे त्या असं वाटायचं नाही नाही आपण काहीतरी केलं पाहिजे, असं बसून आपण आलोयत ना तर काहीतरी करून दाखवायचं, असं असं काहीतरी फिलिंग आतून तयार व्हायची, असं तुम्ही मोटिवेट करायचे.
असं काही आठवतंय का किंवा तुम्हाला त्यामुळं एक सातत्य ठेवण्याचा एक म्हणजे तुम्हाला उत्साह तयार झाला? एखादं वाक्य आहे का सरांचं किंवा तुम्हाला एखादं प्रॅक्टिकल म्हणून मोटिवेशन दिलं होतं?
हां, जड से जुडो. परत हां, जुडो.
जड से? <laughs> जड से जुडो. ओके.
हां, आणि परत इस पेड़ को पानी देना.
बरं बरं, ठीक आहे मॅडम.
बरं.
मला एक क्वेश्चन आहे. जेव्हा तुम्हाला सर समजून सांगता, बरं हसून घ्या एकदा.
<laughs> गप ना, तू विचार.
नाही नाही, जेव्हा सर तुम्हाला समजून सांगता, तुम्हाला समजलं नाही, तुम्ही सरांना तीनदा चारदा विचारलं, तेव्हा सरांना तुमचा म्हणजे राग यायचा का सर तुम्हाला समजून सांगायचे का असे रागात बोलायचे, एकदा सांगितलं ना कळत नाही का असं काही?
नाही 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 नाही, राग हा विषय ना सरांमध्ये नाहीच आहे.
अच्छा अच्छा.
पहिली गोष्ट म्हणजे सरांना रागच येत नाही आणि असं तर कधीच झालं नाही का हे आलं नाही ना. सरांना मी 4 वेळेस नाही 10 वेळेस विचारलं ना सर सांगा, तरी सर म्हणजे सांगतात.
बरं, हा आकाशचा प्रश्न होता म्हणून तुम्ही सांगताय किंवा हे रेकॉर्डिंग होते म्हणून तुम्ही ते सांगू इच्छित आहे की तुमच्या
नाही नाही सर,
कारण मी तर
अंतर्मनापासून वाटतं तुम्हाला?
नाही सर, अंतर्मनापासून वाटतं, कारण मी काय आज 4 आणि 3 महिने नाही घातले इथं, 16 महिने माझं तसं हे झालं, पण 16 महिन्याचा अनुभव आहे मला.
बरं.
तुम्ही आजपर्यंत चिडले नाही, काय नाही काय नाही, एकदम फ्री.
म्हणजे तुम्ही 16 महिने तुम्ही क्लास केला, एक म्हणजे टॅलीचा केला, त्यानंतर ॲडव्हान्स एक्सेलचा केला, तर याच्यातला हा तुमचा अनुभव आहे, बरोबर ना?
हां.
निश्चित. बरं. अजून तुम्हाला कोणाला बाकीच्यांना विचारायचं का?
सोनाली मॅडमला. बरं, सरांनी जी ट्रेनिंग दिली त्या ट्रेनिंगबद्दल तुम्हाला कसं काय वाटतं, म्हणजे वेगळं काय वाटलं सांगू शकता? ट्रेनिंगबद्दल कसं वाटतं तुम्हाला? शुभम कम्प्युटरमध्ये जी ट्रेनिंग देण्याची जी पद्धत आहे तर त्या पद्धतीवर तुम्हाला म्हणजे कसं वाटली होती, पद्धत कशी वाटली?
सर वेगळं म्हणजे इथं खूपच वेगळं आहे, सांगायला पण त्याला सीमाच नाही असं. मी आत्तापर्यंत म्हणजे कॉलेज झालं, शाळेत झालं, इकडं तिकडं जिथं गेले, जिथं शिकले, तिथं कधीच आम्हाला असं मॅडम म्हणून विद्यार्थ्यांना सरांनी मॅडम म्हणून कधीच बोललं नाही. तर इथं तुम्ही प्रत्येक स्त्रीचा, मुलीचा, प्रत्येक मुलीचा आदर करून तुम्ही स्वतः शिक्षक असून आमच्यापेक्षा म्हणजे मोठे याचे असून तुम्ही आम्हाला सगळ्यांना मॅडम म्हणून, छोटे असू, मोठे असू, सगळ्यांना मॅडम म्हणून बोलता. हे इथली खासियत म्हणजे स्त्रीला आदर देणं ही इथली खासियत आहे. आणि अजून बरंच काही सगळंच इथं.
बरं, ओके. सो thank you त्याबद्दल. नाईस क्लॅपिंग करतो मॅडमसाठी. म्हणजे एक प्लॅटफॉर्म म्हणजे असा की इथं मुलींचा आदर केला जातो. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का मुलांचा आदर केला जात नाही आहे?
नाही, मुलांचं पण केला जातो, पण मुलींचं कसं, मला सांगायचा उद्देश म्हणजे मुलींना या आधी म्हणजे माझ्या लाईफमध्ये सुद्धा आधी मला शिक्षक कधी असं म्हणले नाही मॅडम असं, त्यामुळे सांगते असं.
हां. बरं, म्हणजे एवढं म्हणजे तो तुम्हाला एवढा चांगला रिस्पेक्ट मिळाला असं म्हणायचं, आणि म्हणजे तुमच्या शिकण्याचा उत्साह वाढला याच्यामध्ये.
हा, रिस्पेक्ट मिळाला, आदर. हा, आणि उत्साह जास्त का वाढला तर म्हणजे सर तुम्ही आम्हाला कधी वेगळे वाटलेच नाही, आमच्यातलंच वाटून म्हणजे आमच्यातलेच बनून तुम्ही आम्हाला शिकवलं, त्यामुळे जास्त समजलं आणि जास्त हे झालं.
येस, बरं. वाव, नाईस पॉईंट. हा, म्हणजे आमच्यातच मिसळून आमच्यासारखंच तुम्ही शिकवलं, म्हणजे खूप छान, नाईस. हे सेम माझ्यासाठी मी एक रिझर्वेशन केलेलं आहे पहा. छान वर्ड तुमचा तुम्ही ॲक्सेप्ट केला आणि निश्चित हां, तर
मॅडम, क्वेश्चन विचारू? मॅडम, माझा एक क्वेश्चन होता तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही क्लास लावला होता त्यावेळेस तुम्ही म्हणले की मला कीबोर्डमधला की पण माहीत नाही. ओके. ज्यावेळेस तुम्हाला कळलं की माझी परीक्षा आहे, बरोबर, परीक्षा टायमाला तुमचा फीडबॅक काय होता? म्हणजे
ते नाही हो, जेव्हा ऐकलं तेव्हा काय
तुम्ही परीक्षा देणार आहेत, म्हणजे तुमच्या परीक्षा टायमाला आता सर बोलले की तुमचे हां सिच्युएशन काय होती, तर आम्ही पण पेपर देणार, परीक्षा देणारच आहेत.
सिच्युएशन काय होती?
आमची सिच्युएशन जरा खाली.
सिच्युएशन अशी होती का थोडे म्हणजे जरा जास्तच घाबरले होते असं वाटलं मला. तर एक्झामच्या आदल्या दिवशी रात्री ना मला कधी पण जाग आली ना, अरे उद्या एक्झाम आहे, आता काय यायचं पेपर <laughs> असंच. म्हणजे सर खरंच मला आहे ना रात्री 3 वाजता पण जाग आली ना एक्झामच्या आदल्या दिवशी, मला काय नाही फक्त तेवढंच आठवलं, अरे उद्या सकाळी 10 वाजता एक्झाम आहे, काय करावं बाबा पेपरला, काही जमतंय का नाही असं वाटलं.
म्हणजे हे फर्स्ट टाइम असं झालं की प्रत्येक येणाऱ्या एक्झामला असंच होतं?
नाही, फर्स्ट टाइम झालं, कारण मी इथं मला खूप म्हणजे खूपच जास्त समजलं कम्प्युटर विषय, आणि इथंच काहीतरी असं झालं माझ्या आयुष्यात, मला इथंच काहीतरी कॉन्फिडन्स वाढला का नाही इथून आपण काहीतरी करू शकतो, आपल्यात पण काहीतरी आहे का आपण काहीतरी करू शकतो असं.
येस येस. काहीतरी करू शकतो. आणि ते तुम्ही जे रात्रीच उठून समजा जाग आली तुम्हाला, ती जाग खरंच तुम्ही म्हणजे सिद्ध करून दाखवली ना 92ने?
हा सर. हा सर.
येस.
हा, मग मला असं धाकधूक वाटायचं, आता काय होतंय उद्या, कोणते येते पण केले ते.
म्हणजे ते धाकधूक तुम्हाला ते गाणं आठवलं का?
<laughs> नाही सर.
<laughs> बरं, ठीक आहे. ओके, सो बर, तर मला सांगा कसा प्लॅटफॉर्म वाटला शुभम कम्प्युटर, हा प्लॅटफॉर्म कसा वाटला तुम्हाला?
सॉरी,
एकदम मस्त आहे सर. आता मी एवढं वेळ तेच सांगत होते, एकदम भारी. उलट इथं येणारी साहिल हसू नका राव.
मी हसतच नाही मॅडम.
सिरियसच आहे. इथला कसं आहे, इथं मुलींचा आदर केला जातो, मुलांचा केला जातो आणि चूक झाली तरी सर माफ पण करतात आणि समजून पण सांगतात, मोटिवेट करतात. अजून काय बोलणार सर, शब्द नाहीत माझ्याकडे.
बरं, ओके, छान. बरं, आणि तुम्हाला बाकीच्या तुमच्यासारख्या येणाऱ्या मुलींसाठी तुम्ही काय मेसेज देऊ इच्छित आहे?
हा
हां, काय देऊ इच्छित आहे?
सर, मॅसेज द्यायचा विषय म्हणजे मी जशी इथं येऊन माझा कॉन्फिडन्स लूज होता, येणारी प्रत्येक मुलगी कोणी पण आलं तरी इथं येऊन,
म्हणजे इथं येऊन की इथं येण्याच्या अगोदर?
इथं आल्यावर.
इथं आल्यावरती तुमचा कॉन्फिडन्स वाढला.
वाढला. वाढला म्हणजे माझ्यात कॉन्फिडन्सच नव्हता पहिली गोष्ट म्हणजे, पण इथं आले ना तेव्हापासून म्हणजे इतकी अशी फ्री झाले मी, इतका कॉन्फिडन्स वाढला की मी इथं म्हणजे कुठं पण काही म्हणजे एकदम बिंदास बोलत होते.
बर. यस मैडम, मुझे आपसे कई बार आपने हिंदी में कई बार बात की, जब से मुझे ऐसा लग रहा है कि 2 या 3 महीने से आप जैसे मैंने, क्योंकि ये जो 2-3 लड़की आपके बैच में थी हिंदी में थी, तो मैं कई बार आपको हिंदी, इंग्लिश या मराठी में भी बताता हूँ, तो इसमें से आपने भी हिंदी सीखी है, तो इस कुछ बात करोगे इसके बारे में कुछ?
हाँ तो हाँ सर, ये सब मेरे दोस्त सजदा और साहिबा की वजह से है.
हम्म
हिंदी इतनी अच्छी नहीं आ रही थी, अभी भी थोड़ा बहुत गलत बोलती हूँ, पर आज जितना भी बोल सकती हूँ ना तो सिर्फ इनके वजह से, क्योंकि उनके साथ रहकर उनसे उनके साथ बात कर कर, और वो तो कर रही थी पर आप भी हमारे साथ हाँ हिंदी में बात कर रहे थे और आपने गलत हुआ तो भी कभी आप हमारे ऊपर गुस्सा नहीं, हाँ डांटा नहीं, कुछ भी नहीं.
हम्म हम्म. हाँ हाँ हाँ, हिंदी में बात कर रहे थे. डांटा नहीं. हाँ,
आप भी मैं जैसे बोल रही थी ना, मेरा वर्ड गलत हो गया ना तो आप भी वो वर्ड बोल के हम वो क्या बोलते उसे, जोक समझ के छोड़ देते थे और हाँ आगे बढ़ाते थे.
आगे बढ़ाते थे. ओके, तो कोई ऐसा है वर्ड आपकी जो यार कुछ अलग सा?
हाँ, चुका.
चुका. वाह वाह.
ये चुका हमारे डिक्शनरी में एक ऐड हुआ है मैडम यार, अच्छी बात है यार आपके लिए।
चुका.
चुका में. और जो आपकी और एक फ्रेंड है जो अभी वो करंटली लाइव चालू ही है उनका हाँ, गौरी राउत, उनका क्या टपक्या था क्या?
सब चुका. हाँ. हाँ, चालू गौरी राउत. हाँ, उनका वो टपक्या टपका ऐसा वर्ड था और हमारे दोनों का भी वो चुका, हमको गलत बोलने का था पर वो हिंदी में तब आता नहीं था ना, तो वो जल्दी में जल्दी जल्दी में बोल गई चुका, तब से वो फेमस हो गया.
हाँ हाँ, चुका, जैसे कि हम हमारे खेती में भी चुका आता है ना।
हाँ, वो चुका की भाजी होती है.
वाह, नाइस, ओके, यस मैडम के लिए क्लैपिंग हो जाए। Nice madam. सो आपने जितना भी फीडबैक दिया, सच में मुझे ऐसा लगे यार अंदर का जो आपका जुनून था, बराबर, वो सच में आपने बता दिया।
दिल खुश दिया.
और मुझे आपको एक सजेशंस देना है या आपको मैं आपको क्वेश्चन करना चाहता हूँ, तो आप हिंदी में बात कर सकते, कोई बात नहीं, अभी आपको हिंदी आती है, ठीक है। तो यहाँ से आपने एक लैंग्वेज नहीं, ऐसा प्लेटफॉर्म इसके पहले कभी आपको मिला था क्या नहीं?
नहीं मिला था सर, फर्स्ट टाइम इधर ही.
अगर मिलता तो आप आगे इसके पहले इससे भी ज़्यादा आप आगे जा चुके होते। तो क्या लगता है आपको, ऐसा प्लेटफॉर्म सबके लाइफ में होना चाहिए?
हाँ, हर एक लड़की के लाइफ में ऐसा प्लेटफॉर्म होना चाहिए, 100% होना चाहिए, तभी तो उसका कॉन्फिडेंस बढ़ेगा, वो लाइफ में कुछ कर सकती है, ऐसा मोटिवेट उसके दिल से फीलिंग आएगी उसे.
यस, ओके। शुभम कंप्यूटर में सिर्फ खाली कंप्यूटर सिखाया जाता है कि इसके अलावा और कुछ अलग से सिखाया जाता है?
नहीं सर, इधर कंप्यूटर तो सिखाया जाता ही है, पर हर एक स्टूडेंट को मोटिवेट किया जाता है, हर एक स्टूडेंट का कॉन्फिडेंस बढ़ाया जाता है और संस्कार भी, उसे मेरे को हिंदी में नहीं पता क्या वर्ड
हाँ,
संस्कार.
बोलते हैं, संस्कार, हाँ,
संस्कार।
जो भी हो.
संस्कार भी मिलते इधर बहुत अच्छे.
वाह, सो thank you madam. और मैं आपको ये पूछना चाहता हूँ कि शुभम कंप्यूटर का या सर का ट्रेनिंग देने का जो मेथड्स है, इसमें कोई आपको ऑब्जेक्शन है या कोई सजेशंस है, इसके बारे में आप कुछ कहना चाहते हो? अगर आप सजेशन दोगे तो ये मेरे लाइफ में इम्प्रूवमेंट होगा।
नहीं सर, आपको आप करेक्ट नहीं, आप परफेक्ट हो, इतना ही बोलूँगी मैं.
अरे वा.
Okay, so thank you, thank you very much madam. आपने जो दो वर्ड्स मुझे कहे हैं, ये मेरे लाइफ में मेरे डिक्शनरी में रहेंगे और मुझे आगे कुछ आने वाला जो 2025 है तो मैं इससे अलग और कुछ करके दिखा सकता हूँ कि ये मेरे लाइफ में आपका एक संकल्प है जो मेरे लाइफ में आगे कुछ करके दिखाएगा. जो सर आप सिखाते हो तो सर से नहीं, हम में मिल के सिखाते हो, ये वर्ड्स.
हां.
और आपने जो बताया कि यार करेक्ट में परफेक्ट होना चाहिए, तो आप परफेक्ट हो, तो so thank you very much. तो 100% फिर भी मैं ये चाहूँगा कि और इससे भी परफेक्ट कैसे बन सकता हूँ और ऐसे आगे चल के सबको इसे आगे कैसे बढ़ा सकता हूँ. So thank you very much madam, आपका जो मोटिवेशंस, आपका जो स्पीच और आपने जो दिया हुआ फीडबैक मेरे लाइफ में मेरा एक बूस्ट ऑफ एनर्जी है, बराबर. ओ so thank you, thank you very much madam.